ठाणे शहरातील घोडबंदर रोडवरील कापूरबावडीपासून गायमुखपर्यंत रस्त्याच्या दोन्ही बाजूला असलेल्या नऊ बाय नऊ मीटर सेवा रस्त्यांचा समावेश मुख्य रस्त्यांमध्ये करण्यात येणार आहे. या सेवा रस्त्यांचा वापर फक्त रस्त्याजवळील दुकानदार आणि काही खाजगी गाड्या तसंच टेम्पो, ट्रक, ऑटोरिक्षा पार्किंगसाठी केला जातो. त्यामुळे स्थानिक वाहनचालक सेवा रस्त्याचा वापर न करता मुख्य रस्त्याचाच वापर करतात. तसंच सेवा रस्त्याच्या बाजूला असलेल्या गटारावरील पाच ते सहा फूट रुंद पदपथाचा उपयोग पादचाऱ्यांना होत नसल्याचं निदर्शनास आले. या सेवा रस्त्यांचा समावेश मुख्य रस्त्यांमध्ये करण्यात आल्यानंतर घोडबंदर रोडवरील वाहतूक कोंडीचा प्रश्न देखील बऱ्याच अंशी सुटणार आहे. सेवा रस्त्यांचा समावेश मुख्य रस्त्यांमध्ये करावा अशी मागणी आमदार प्रताप सरनाईक यांनी केली होती. यांच्या प्रस्तावाला मुख्यमंत्र्यांनी मान्यता दिली असून लवकरच या कामाचं भूमिपूजन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती आमदार सरनाईक यांनी दिली. पहिल्या टप्प्यामध्ये नऊ बाय नऊ मीटरचा सेवा रस्ता मुख्य रस्त्यामध्ये घेतला जाणार आहे. त्यामुळे जनतेला वाहतूक कोंडीचा सामना करावा लागणार नाही. या संदर्भातील निविदा प्रक्रिया देखील पूर्ण झाली आहे. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी या कामाचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते भूमिपूजन होणार असून लवकरच कामाला सुरुवात होणार असल्याचं सरनाईक यांनी सांगितलं. एका बाजूला बोरिवली टनेल होतोय तर दुसऱ्या बाजूला बाळकुम ते गायमुख खाडी किनारा रस्त्याच्या प्रकल्पाला मंजुरी मिळाली आहे. तसंच घोडबंदर रस्त्याच्या रुंदीकरणाच्या कामाला लवकरच सुरुवात होणार असल्यामुळे घोडबंदर रोडवरील वाहतूक कोंडीचा प्रश्न मार्गी लागणार असल्याचंही सरनाईक यांनी स्पष्ट केलं आहे.